नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे नागदिवे. तर मी ना नागदिव्याची पूजा केलेली आहे आत्ता. मग जस्ट सकाळी केली, लगेच म्हटलं तुमच्याशी शेअर करावी. कोणी कोणी संध्याकाळी करतं, पण आमच्यात सकाळीच करतात. तर आज नागपूजन नागदिवे आहे, तर त्यासाठी ना मी तर थोडी कणिक घेतलेली आहे आणि थोडे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला बाजरीचे पण नागदिवे करायचे आहेत आणि कणकीचे पण करायचे आहेत. तर दोन्हीत पण मी थोडं थोडं मीठ टाकून घेतलं, बाजरीच्या पिठात पण आणि गव्हाच्या पिठात पण. आता थोडं थोडं पाणी टाकून दोन्हीचे पण घट्ट गोळे मळून घेऊ आपण. घट्ट मळायचे म्हणजे आपले नागदिवे चांगले होतात. जरा पातळ मळले की मग त्याचा आकार व्यवस्थित येत नाही त्याचा. तर आज नागदिवे असतात आणि उद्या चंपाष्टमी असते, तर उद्याच्याला भरीत रोडग्याचा नैवेद्य असतो खंडोबाला आणि आज नागदिव्याचा. तर आज आता आपण नागदिवे करून घेऊ. तर दोन्ही पण पिठं चांगली आपली घट्ट मळलेत आपण. कणकीला तेलाचा हात लावून घेतला आणि बाजरीच्या पिठाला ना थोडंसं कोरडं पीठ हातात घेऊन त्याचे नागदिवे वळायचे, पण मी तेलाचाच हात घेतला. तुम्हाला एक नागदिवा वळून दाखवते कसा करायचा ते. जरा पीठ जास्तच घेतले मी, याचा खूप मोठा होईल, याच्यापेक्षा कमी घ्यायला पाहिजे. तर एक 13-13 नागदिवे झाले असतील माझे एवढे ह्याचे, कारण पुजायला फक्त आपल्याला कणकीचेच पुजायचे आहेत आणि बाजरीचे नैवेद्यासाठी खंडोबाच्या मंदिरात द्यायला, नंतर कुत्र्याला टाकायला. आज कुत्र्याचा मान असतो, कुत्र्याला टाकतात आज आणि खायला पण आवडतात मला वरणाबरोबर, म्हणून मी थोडे जरा 5-7 जास्तच केले. तर एवढ्या पिठाचे 13-13 नाही ते 14-14 नागदिवे झाले माझे दोन्ही पण. आणि फक्त कणकीचे 5 पुजायचे आहेत मिस्टरांचे, म्हणजे आपल्या घरातल्या व्यक्तीवर असतं, घरातल्या पुरुष मंडळीच्या नावाने पूजलं जातं. तर आता नवस असतो, कोणाचे पेढ्याचे असतात, कोणाचे कणकीचे, कोणाचे बाजरीचे. तर आमच्यात बाजरीचे देवाला नैवेद्याला केले जातात, त्याचा मान असतो म्हणून. आणि मुलाचे पेढ्याचे असतात आणि मिस्टरांचे कणकीचे असतात. तर तुम्ही पाहू शकता मी कसा आकार दिला आहे ती त्याला नागदिव्याचा. अशाच प्रकारे सर्व नागदिवे अगोदर बाजरीचे करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते कणकीचे नंतर. तर आपले बाजरीचे नागदिवे तयार करून झाले. तर आता मी कढईत पाणी गरम करायला उकळायला ठेवलं आहे गॅसवर आणि स्टीलची चाळण असते ना, त्याला असा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि याच्यात हे नागदिवे उकडून घ्यायचे. तर आपले कणकीचे तयार होस तर बाजरीचे उकडून निघतेत, म्हणून मी सुरुवातीला आता बाजरीचेच घेते उकडून, वेळेची बचत करण्यासाठी. एकदम दोन्ही पण ठेवलं तरी चालतात, पण आता आहे वेळ ते करूस तर पाणी पण उकळलं आहे माझं, म्हणून बाजरीची सुरुवातीला उकडून घेते.
तर मुलाला पाया पडायचं होतं म्हणून सकाळ सकाळ लवकर तो शाळेत जायच्या आधी पूजा करून घेतली आणि नैवेद्य पण द्यायचा होता मंदिरात गावाकडे, म्हणून खंडोबाच्या, म्हणून लवकरच करून घेतले 9च्या आधीच. तर वरण भात आणि हरभऱ्याची भाजी पण झाली आपली तयार. नैवेद्याला आज मान असतो हरभऱ्याच्या सुक्या भाजीचा आणि वरण भात आणि ह्या नागदिव्याचा. तर आता आपलं पाणी उकळले, त्याच्यावर आपण चाळण नागदिवे ठेवलेले आणि त्याच्यावर वरून स्टीलचं ताट झाकू एक आणि झाकण टाकून एक 10 मिनटाची फुल गॅसवर ह्याला वाफ देऊ. 10 मिनटात आपले नागदिवे उकडून निघते. तर तोपर्यंत आपले कणकीचे पण करून तयार होते. तर 10 मिनटांनी नंतर मी तुम्हाला दाखवते. आता मी तोपर्यंत कणकीचे करायला घेते. तर कणकीच्या ह्याला पण त्याला तेलाचा हात लावून घेते जरा चांगलं चुरून आणि याचे पण नागदिवे करून घेते. आणि जसे आपण बाजरीचे आणि कणकीचे केलेत का तसेच पेढ्याचे पण करायचे. समजा पेढा जर तुमचा खूप घट्ट असेल तर थोडासा तुपाचा हात घ्यायचा त्याला, आणि असा पातळ पेढा असेल तर काय घेण्याची पण आवश्यकता नाही. पण तरी पण जर असं नाही आकार थोडासा पण आपल्या कणकीसारखा ह्याच्यासाठी एवढा आकार येत नाही पेढ्याच्या ह्याला, पण तसेच करून घ्यायचे, त्याचा मान असतो म्हणून थोडासा आकार देऊन. तर पेढ्याचे पण मी करून घेतले तुपाचा हात घेऊन नंतर. अशा प्रकारे तर असे हे कणकीचे उकडलेले नागदिवे वरणाबरोबर खायला खूप छान लागतात, मला तर आवडतात. आणि प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते पूजेची म्हणा किंवा करण्याची म्हणा. तर आपले कणकीचे पण तयार झाले करून, तोपर्यंत आपले बाजरीचे उकडले ते काढून घेऊ आपण. तर शिजलेले लगेच ओळखायला येतात, कलर चेंज होतो आणि आपण हात लावला की पिटाळा लागत नाही ना काय नाही, आणि खाली चिटकले वगैरे काही नाहीत. आपण तेल लावल्यामुळे तुम्ही पाहू शकता. आता मी असेच गरम आहेत तो तसेच काढून घेते, काही चटका बसत नाही ना काही नाही. आणि खालचं पाणी पण आपण भरपूर टाकलं होतं, त्याच्यामुळे आटलं नाही ना काय नाही. आपल्याला आणखीन पाणी टाकण्याची गरज नाही आता कणकीची हे करताना, आणि तेल पण लावण्याची गरज नाही कारण आपण सुरुवातीला लावलेलं होतं. तर आता कणकीचे पण उकडून घेतले, पेढ्याचे करून घेतले, बाजरीचे पण उकडून घेतले. आता आपण इथं पूजा मांडून घेतली, रांगोळी काढून पाट मांडून त्याच्यावर ताट ठेवला, नागदिवे ठेवले मिस्टरांचे 5 कणकीचे आणि मुलाचे 5 पेढ्याचे. तर इथे ह्या ना 10 वाती घेतल्यात. म्हणजे आता कोणी कोणी काय करतं सगळेच दिवे पाजळतं 2-2 वाती लावून, पण माझ्या सासूबाई ना एकाच दिव्यात सर्व दिव्याच्या वाती ठेवतात. मग समजा आता कणकीच्या 5 दिव्याच्या 10 वाती झाल्या, मग ते एकाच दिव्यात 10 वाती तुपात भिजवायच्या आणि अशा ठेवायच्या. आणि पेढ्याच्या बी 5 दिव्याच्या 10 वाती झाल्या तर त्या पण तुपात बुडवायच्या आणि त्या पण एकाच पेढ्यात ठेवायच्या. सगळे दिवे पाजळत नाहीत माझ्या सासूबाई. आता काय काय ठिकाणची पद्धत घराघरीच वेगळी असती, जसं सासूबाई करतात तसंच मी पण करते. तर एक एकच दिवा पाजळतात आणि सगळ्या वाती त्या नावच्या एकाच दिव्यात ठेवतात. तर मी आता कुंकू लावून घेते सर्व दिव्यांना, उदबत्ती दिवा लावून तेलाचा दुसरा घेतला.
आणि मुलं असं म्हणतात, म्हणजे माझी आजी म्हणायची की मुलीचे दिवे पाजळत नाहीत, मुलाचेच दिवे पाजळतात, म्हणजे प्रज्वलित करणे, दिवे लावणे, वाती लावणे म्हणजे प्रज्वलित करणे. पण आमच्या गावरान भाषेत त्याला दिवे पाजळणं असं म्हणतात. तर माझी आजी म्हणायची की मुलीचे दिवे पाजळणी लागतात, मुलाचेच पाजळतात. आता का ते मला काय माहीत नाही, पण आजी म्हणायची, सासूबाई पण तशाच म्हणायच्या. म्हणून असं मग आता जर तुमच्या घरी मुलगी असेल तर तुम्ही ती पाजळू नका म्हणून सांगण्याचा अर्थ. तर मी हरभऱ्याची भाजी घालून घेतली सर्व दिव्यानी आणि वरण भात घेतला आहे, त्याच्यात थोडंसं तूप टाकून घेते, ते पण चांगलं मिक्स करून ते पण आपल्या दिव्यात थोडा थोडा वरण भात तूप ते पण टाकते. तर हे छोट्या डिशमध्ये मी गावाकडे देवाला मंदिरात खंडोबाच्या आणि कुत्र्याला देण्यासाठी बाजरीचे काढून ठेवलेत आणि हे ताटातले खाण्यासाठी मला ठेवलेत, मी आवडतात म्हणून. आणि हे पुजलेले पण आपण खायचे, हे पण काही टाकून द्यायचे नाही. फक्त जो एक एक दिवा आपण पाजाळला आहे ना तो वातीमुळे जरा जळालेला होतो, तो दिवा तेवढे दोन्ही दिवे तेवढे गाईला द्यायचे आणि बाकीचे आपणच खायचे ते पण दिवे. तर दिवे प्रज्वलित करून घेतले, म्हणजे दिवे पाजळले, मी पाया पडून घेतलं, मुलाला पण पाया पडायला लावलं. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची नागदिव्याची पूजा ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.